आपले नुसते पापड लाटून दुपारपर्यंत जवळ माघारी.
हा, या एखाद्या दिवशी कधी येतात ताई? लय दिवस झाले ते पीठ खराब होईल ना म्हणून, दुसरं काही नाही.
खायचे म्हणा पापड.
हा.
पापड खायचे म्हणा मला, पापड भारी वाटतंय.
पापड लय खाऊ वाटलेत म्हणा, सिसारी लागली ताई. <laughs> काय झालं? Oh my God! Wow! नाही हो, द्या ना, काय होत, तुम्ही आहेत ना सांभाळायला. कस काय?
बघ तिथं तांब्यात पाणी चांगलं.
तुम्ही काय असतं?
काय बहीण मतलबी, इकडं आणा तो फोन. भावाला म्हणलं की म्हणते सांभाळायचा कार नको, आणि भाऊजाईला म्हणायची मी सांभाळते, हो दे हो दे, तुला काय करायचं, मी सांभाळते, हो दे. हा, भावाला त्रास नको, भाऊजाई मला नको सांभाळू सांभाळून.
गाईज, या चहा प्यायला.
काय फायदा आहे त्या पोरीचा? पोरीचं सगळं त्रास मला आणि तिचं सगळं प्यार पप्पाचा. ते काही म्हणलं की म्हणते पप्पाला प्यार करू बाई आणि मम्मीला लाथ घालू. अहो इथून दुकानात तिथं एका दिवशी चलत चालले ना तर ते दिसतेत ना पिलेस बाप्पा रस्त्याला आम्हाला.
चहा पितो, चहा प्यायल्यानंतर
म्हणते पप्पा किती काम करू, आणि म्हणलं मी काय
पुन्हा बोलू आपण. देवाचं घर एक घेतलं आणि हे दिवाण एक नवं आणलं, आत्ता घेतलं दिवाण. दोन्ही वस्तू 14,000 रुपयाला घेतल्या.
आणि लेकरं तर माझी बाहेर असा वास झाडीत झाडीत नेला नाही त्या कोपऱ्याला की मागं लगेच काढतो करते बुवा.
चांगल्यात का माझ्या मित्रांनो सांगा. काही गादी अशी आणि दिवाण असे दिवाण आहे. इथं कप्पे पण आहेत. हे काय इथं कप्पा आहे, पलीकडे एक कप्पा आहे. मटेरियल ठेवलं, 4 जण झोपत आहेत आरामशीर.
त्यांच्या नादात काय शिरलंय बघा.
तिकडं घर शिफ्टिंग केल्यानंतर दिवाण आणलं.
ते माझं मला दोन म्हणजे टेन्शन तिकडं कोणतं ते काय
अरे हे इथं का ठेवलंय?
टाकले
लेकरांना आणले खायला, कसे टाकायचे लेकरं हे.
त्यांच्या एका रूम मध्ये काम करायचं फक्त, तयार झाले त्यांच्या गोडाऊन मध्ये ढिगारा नेऊन फेकून द्यायचा.
हे काय इकडं गेट आहे, एवढी जागा आहे इथं वाचायला. आणि इकडं इकडं पुढं दुसरे राहतात, इथं आम्ही राहतो.
तुम्ही आज घरीच होत्या का?
लाईक शेअर सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ आलाय, थोडे सबस्क्राईब पण कमी झालेत, तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हॅलो.
Bye bye.